नूतन vidharbh शिक्षण मंडळाद्वारे संचलित महिला महाविद्यालय इथं वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सचिव डॉक्टर माधुरीताई चेंडके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अनेक गणमान्य नागरिक उपस्थित होते. अमरावती शहरातील नामांकित असलेल्या महाविद्यालयापैकी नूतन vidharbh शिक्षण मंडळद्वारा संचलित महिला विद्यालय इथं वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं. 3 दिवसीय या स्नेहसंमेलनाचे शुक्रवारी उद्घाटन झाल्यानंतर महाविद्यालयाच्या BA, BCom आणि बी वॉकच्या विद्यार्थिनींनी नृत्य सादरीकरण करत उपस्थितांची मने जिंकली. यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रीयन संस्कृती, शिवकालीन पोवाडा यासोबतच बेटी बचाओ बेटी पढाओ ही एकांकिका सादर करण्यात आली.